छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्याच्यामध्ये समाज कल्याण महिला उपायुक्त यांनी एका महिला कर्मचाऱ्याची पिळवणूक केल्याची घटना समोर आली आहे, ज्याच्यामध्ये महिला उपायुक्त यांनी संबंधित महिला कर्मचारी यांना घरी बोलवून स्वतःची मसाज करून घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. नेमका हा व्हिडिओ काय आहे आणि याच्या मागचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर येथील समाज कल्याण उपायुक्त पदावर असलेल्या महिला अधिकाऱ्याचा एक प्रताप समोर आला आहे, ज्याच्यामध्ये समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात कंत्राटी पद्धतीने कामगार असलेल्या महिलेला घरी बोलवून स्वतःची मसाज करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित झाला आहे. या व्हिडिओच्या समोर आल्यानंतर संबंधित पिढी महिला अधिकारी महिलेने आयुक्तांकडे तक्रार सुद्धा केली आहे. उपायुक्त जयश्री सोनकवडे असं या अधिकाऱ्याचं नाव असून छत्रपती संभाजीनगर समाज कल्याण विभागामध्ये उपायुक्त पदावर जयश्री सोनकवडे दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यरत होत्या. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सोनकवडे यांची प्रशासकीय कारणास्तव बदली झाली. सोनकवडे यांची प्रशासकीय कामास्तव बदली झाल्यानंतर सध्या त्या संभाजीनगरमध्ये जात पडताळणी समितीच्या उपायुक्त पदावर कार्यरत आहेत. सदर महिला कर्मचारी समाज कल्याण विभागाच्या शासकीय वसतिगृहामध्ये सफाई कामगार म्हणून काम करत होती. सम त्या सफाई कामगार महिलेला सोनकवडे यांनी घरी बोलवून स्वतःची मसाज करून घेतल्याची प्रकार समोर आला आहे. त्याच्यामध्ये सोनकवडे मॅडम महिला कर्मचाऱ्याकडून सतत काम करून घ्यायच्या आणि त्या अपमानास्पद वागणूक सुद्धा द्यायच्या असं संबंधित महिलेने तक्रारीमध्ये म्हटलं आहे. नेमकं त्या महिलेचं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया.
माझी कुटुंबीय पार्श्वभूमी म्हणजे मी हॉस्टेलला काम करते शासकीय, त्याच्यावरच माझं घर चालतं. माझे मिस्टर आहे, त्यांना जे लागलं ते मोलमजुरी करतात. घरी मी आणि माझे मिस्टरच, आम्ही दोघंच राहतो. आणि मी का हॉस्टेलला कामाला असं दाखवून मला दोन हजार तेवीसपासून कामाला आहे.
कधी कधीपासून कामाला आहे? बरं, काय काम करता आणि काय काय प्रकार घडला तिथे?
मी हाऊसकीपिंगचं काम करते.
बरं.
आणि मग आमच्या वार्डन एक कळसरे मॅडम, त्यांना फोन करायच्या मोठ्या मॅडम ह्या सोनकवडे मॅडम, त्यांना सांगायच्या अगं घरी कामाला बाई पाठव. आणि कळसरे मॅडम आम्हाला सारखं सांगायच्या मॅडमच्या घरी कामाला जा नाही तर काढून टाकन. आणि सोनकवडे मॅडमच्या घरी नाही गेलं की त्याही धमकी द्यायच्या आम्हाला, काढून टाकन. त्यांच्या घरी कामाला गेलं, सकाळी दारात गेलं की लगेच सुरू व्हायचं त्यांचं, हे काम नाही केलं, ते काम नाही केलं, भिंती पुसा, फ्रीज पुसा, ट्रॉल्या पुसा, ते सिलिंग पुसा असं सांगायच्या. आणि केलंय तरी त्या आम्हाला शिव्या द्यायच्या, म्हणायच्या की काय घाणेरड्या बायका आहे, असं काय काम करत्यात, तुम्हाला काढूनच टाकते, असं सांगायच्या आम्हाला.
तर
आणि मला कोणी काही सांगितलेलं नाही. त्या मला फोन करून दुपारी म्हणतात की तुला कोणी सांगितलंय का, बागल मॅडमनी सांगितलंय का? मला बागल मॅडमनी नाही सांगितलंय, मला स्वतःला त्रास झालाय, त्यांच्या घरी काम करू करून माझ्या हाताची हड्डी बाहेर आली. अक्षरशः त्या जो जेवण करता करता पण म्हणायच्या मसाज करा, त्यांच्या आईचीही करायची, त्यांच्या आईची नाही केली की दुसऱ्या दिवशी ती म्हातारीही फोन सांगायची लेकीला, म्हणायची की माझी मसाज नाही केली. लगेच मॅडम बोलायचे दुसऱ्या दिवशी आईची मसाज करायची सांगितली तिनं, का नाही केली, मग काढून टाकन तुम्हाला, तुमचा पगारच करणार नाही, तुमचा बीयूजीचा कॉन्ट्रॅक्ट माझ्या हातात आहे असं म्हणायचे. झाडाचे पानं, त्यांचे स्वतःचे पायाची मसाज, केसाची मसाज आणि त्यांच्या चेहऱ्याला जेलही लावून घ्यायच्या. एवढं करूनही त्या बोलायच्या. त्यांच्या मुलाची चप्पल घासून घ्यायच्या आमच्याकडून, त्यांच्या नवऱ्याचं पण त्यांना हातात द्यायचं नाही, नवऱ्याचं ऐकलं की तोही एकाचं दोन सांगून द्यायचा त्यांना. आणि असंच आमच्यावर छेड करत राहिल्या. माझ्यासोबतच्या ज्या लेडीज आहे त्याही घरी जायला नाही म्हणल्या त्या, म्हणून त्यांनाही कामावून काढून टाकलेलं आहे.
तुम्ही त्यांना म- विचारलं नाही का की तुम्ही आम्ही वसतिगृहात कामाला आहे, तुम्ही इथं कशाला बोलवता?
म्हणलं ना तर जेवढं सांगितलं तेवढं करायचं, शिल्लकचे उत्तर द्यायचे नाही.
काय म्हणल्या तुम्ही त्यांना?
त्यांना मी म्हणायचे मॅडम आमचं काम कुठे आहे, हॉस्टेलला आहे ना, मग तुम्ही आम्हाला घरी का बोलवते? तर त्या म्हणायच्या कारण पगार मी देते ना असं म्हणायच्या त्या, कारण बीयूजीचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्या माझ्याकडे आहे, नाही काम केलं तर बीयूजी काढून टाका. आणि म्हणायच्या की पेमेंटच करणार नाही, मग काय करते करा, नाही तर कामाला येत्या की नाही. मग आम्ही त्यांच्या धाकामारी जायचो आणि आम्ही काय करणार आहे, कारण की शेवटी गरीब आहे ना, तर जावंच लागलं ना आम्हाला त्यांच्या घरी कामाला.
बरं, या संदर्भात कोणाकडे काही तक्रार वगैरे केली का तुम्ही अधिकाऱ्यांकडे?
हो, आयुक्त साहेबाकडे केलेली आहे, कारण की मला न्याय मिळावा.
बरं, काय काय लिहिलेलं त्याच्यात?
त्याच्यात मी लिहिलेलं आहे की मला घर कामाला बोलवलं जायचं, त्या मसाज करून घ्यायच्या, भांडे फरशी घासून घ्यायच्या आणि पाणीही पिऊ देत नव्हत्या. जेवायला बसलं की जेवता जेवता उठायच्या, काय जेवते असं म्हणायच्या आणि फॅन चालू कर, पाय चोळून दे असं बो बोलायच्या. पाणी प्यायला घेतलं की काय पाणी पित्यात, पाणी घेऊ नको असं बोलायचे.
बरं, ही जी तक्रार केली आहे याच्या संदर्भात अं, तुम्हाला काही त्यांचा फोन वगैरे आला होता का?
हो, आला होता, आज दुपारीच आला होता मला फोन.
काय म्हणलं का?
त्यांनी फोन करून विचारलं की म्हणे कौशल्या की त्यांनी मला फोन केला, म्हणल्या की दुपारी फोन करून की म्हणे तू कोणाला माझी तक्रार केली का? मी म्हणलं की केली म्हणलं, कारण की मा मी घाबरले होते ना म्हणून सर त्यांना, त्याच्यामुळे मी सांगितलं का माझ्या हाताची हड्डी बाहेर आली त्यांच्या घरी काम करून करून, म्हणून मी त्यांची तक्रार केलेली.
बरं, दुसरं असं तुम्हाला काही दबाव आहे का कोणाचा? तुम्हाला कोणी सांगितलंय का की जाणीवपूर्वक त्या मॅडमच्या विरोधात तक्रार करा, असं काही आहे का?
असं कोणीच काही मला सांगितलेलं नाही, ना कोणत्या मॅडमनी ना कोणत्या सरांनी, कोणीच सांगितलेलं नाही, कारण की मला स्वतःला त्रास झालाय म्हणून मी सांगितलेलं आहे. कारण त्या नेहमी सतत म्हणायच्या झोपडपट्टीच्या काय येतं तुम्हाला, नवरे कसे सांभाळते, तुम्हाला मारत नाही का, असं म्हणायचे. त्याच्यामुळं मी सांगितलं, कारण कंटाळले होते मी त्यांच्या ऐकण्याला, त्यांच्या त्रासाला.
आता काय भीती आहे तुम्हाला?
आता असं वाटतंय मला की त्यांनी मला दुपारी फोन केलाय ना, तर त्या काढून टाकते की काय, कारण की त्या म्हणल्या ना की सांगते मी तुमच्या सुपरवायझरला, असं बोलल्या मला, त्यांनी धमकी दिलेली.